नमस्कार शेतकरी मित्रांनो, BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये कापूस पिकातील पातेगळीची समस्या आणि त्याच्या नियंत्रणासाठी काय उपाययोजना कराव्यात याबद्दल माहिती पाहणार आहोत. कपाशीला फुल व पाते येण्याच्या वेळी मोठ्या प्रमाणावर पातेगळ होत असते. पातेगळ रोखणे हे अत्यंत महत्त्वाचे असून याचा थेट परिणाम आपल्या कापूस उत्पादनावर होत असतो. यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करणे गरजेचे आहे. पातेगळ का होते याचे आपण काही कारणे पाहूयात. कापूस पिकाची कमी अंतरावर लागवड असल्यास मुबलक प्रमाणात सूर्यप्रकाश आणि हवा मिळत नाही, परिणामी पात्यांची गळ होते. पिकाच्या वाढीच्या प्रमाणात पात्यांची व बोंडांची संख्या जास्त झाल्यास अन्नासाठी स्पर्धा होते. आवश्यक प्रमाणात अन्नद्रव्यांचा पुरवठा न झाल्यामुळे पात्यांची व बोंडांची गळ होते. सूर्यप्रकाश कमी असणे, वाढलेले तापमान, पावसाचा खंड, जमिनीत ओल नसणे आणि ढगाळ वातावरण, पात्या, फुले, बोंडे याकडे वहन होण्यास अडथळा निर्माण होतो, परिणामी पात्यांची गळ होते. वाढलेले तापमान किंवा उमलत्या फुलांवर पडणाऱ्या पावसामुळे परागीभवन होत नाही. तसेच फुलांवरील कीड इत्यादीमुळे फुले व पात्यांची गळ होते. उशिरा लागवड झालेल्या पिकामध्ये गळ होण्याचे प्रमाण अधिक प्रमाणात आढळून येते. कोरडवाहू लागवडीमध्ये पावसाची दीर्घकाळ उघडीप आणि वाढलेल्या तापमानामुळे सुद्धा पातेगळीची समस्या जाणवते. सततच्या पावसामुळे फुलांमध्ये बुरशी तयार होते, परिणामी पात्यांची गळ होते. तसेच गरजेपेक्षा जास्त प्रमाणामध्ये युरिया दिल्यास पिकाची कायिक वाढ होऊन पातेगळ होते. पातेगळ थांबवण्यासाठी कोणत्या फवारण्या घ्याव्यात ते आपण पाहूयात. फुलांमध्ये तयार होणाऱ्या बुरशी नियंत्रणासाठी बावीस तीन वीस ग्राम किंवा साप तीस ग्राम सोबत बारा एकसष्ट डबल झिरो हे विद्राव्य खत पंच्याहत्तर ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी घ्यावी. यामध्ये गरजेनुसार कीटकनाशक मिसळू शकता. पाते लागण्याच्या वेळी प्लॅनोफिक्स चार मिली सोबत कॅल्शियम आणि बोरॉन यांचे मिश्रण असलेले इन्स्टासेबी वीस ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी घ्यावी. यामध्ये कोणतेही इतर रासायनिक कीटकनाशक किंवा बुरशीनाशक मिसळू नये. कायिक वाढ नियंत्रित ठेवण्यासाठी घारडा कंपनीचे चमत्कार तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी घ्यावी. ही फवारणी पाते लागण्याच्या वेळेस घ्यावी. या पद्धतीने फवारण्या केल्यास नक्कीच पातेगळ होणार नाही. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तसेच आवडल्यास लाईक आणि शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती मिळवण्यासाठी BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.